जय महादबा भक्त परिवाराच्या वतीने श्री परमपूज्य समर्थ सद्गुरू महादबा पाटील यांच्या पादुकांची नृसिंहवाडी ते ichalkaranji पायी पालखी आणि श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आले. येथील भोनेमाळ येथील श्री दत्त सेवा सांस्कृतिक केंद्रात महाआरती व महाप्रसादाने उत्सवाची सांगता झाली. श्री परमपूज्य समर्थ सद्गुरू महादबा पाटील यांच्या पादुकांची पालखी आणि श्री दत्त जयंती उत्सव मागील सत्तावीस वर्षापासून जय महादबा भक्त परिवाराच्या वतीने साजरी करण्यात येते. यंदाही हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. नृसिंहवाडी येथे पहाटे पाच वाजता श्री दत्त दर्शन घेतल्यानंतर साडेपाच वाजता परमहंस महादबा पाटील महाराज मठातून पालखीचे ichalkaranjiच्या दिशेने प्रस्थान झाले. हातात टाळ, खांद्यावर भगवा ध्वज, डोक्यावर शिदोरी घेऊन भक्तगण सहभागी झाले होते. ichalkaranjiत आल्यानंतर या पालखीचे वाद्यांच्या गजरात आणि जय जयकारात उत्साही स्वागत करण्यात आलं. प्रमुख मार्गावरून पालखी भोनेमाळ येथील श्री दत्त सेवा व सांस्कृतिक केंद्र येथे आली. कार्यक्रमासाठी भव्य सभा मंडपाची उभारणी करण्यात आली होती. तिसरींच्या जन्मकाळासाठी पाळण्याची आकर्षक सजावट करण्यात आली होती. दुपारी चार वाजता प्रेमयोगी शामराव महाराज बस्ते यांच्या सानिध्यात परमपूज्य सद्गुरू बाळ महाराज यांचं भजन, प्रवचन आणि सत्संग पार पडले. त्यानंतर सहा वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी पाळण्यावर पुष्पवृष्टी करत पाळणा म्हणण्यात आला. त्यानंतर महाआरती आणि महाप्रसाद होऊन उत्सवाची सांगता करण्यात आली. या सोहळ्यासाठी ichalkaranji, नृसिंहवाडी, मुरगुड, घालवाड, कोल्हापूर, मलकापूर, सांगली, पुणे, बेंगलोर, बेळगाव, दिल्लीसह अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दुबई, कॅनडा आदी परदेशातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.